Geetramayan. तोडिता फुले मी सहज पाहिला जाता, मजआणूनद्यातोहरीणअयोध्यानाथा. सूड घे त्याचा लंकापती अशाप्रकारे शूर्पणखेनं चेतविलेला दशानन रावण रामांच्या बरोबर युद्ध करून सीतेचं हरण करायच्या उद्योगाला लागला. त्यानं त्यासाठी मारीचाचं सहाय्य मागितलं. त्याला श्रीरामांचा पराक्रम माहीत होता. त्यानं जेव्हा रावणाचं मन वळविण्याचा प्रयत्न केला तेव्हा शेवटी काही कपट जमल्यास करावं म्हणून रावणाने एक युक्ती काढली. त्यानं मारीचाला सुवर्ण मृगाचं रूप धारण करायला सांगितलं आणि आपण याचकाचा वेश धारण करून त्याच्या पाठोपाठ पंचवटीला गेला. मारीचानं धारण केलेलं ते अभूतपूर्व सुवर्ण मृगाचं रूप पाहून सीतेला अतिशय मोह झाला. ती पर्णशाळेमध्ये आली आणि श्रीरामांना लाडीकपणानं म्हणू लागली, तोडिता फुले मी सहज पाहिला जाता, तोडिता फुले मी सहज पाहिला जाता, मजआणूनद्यातोहरीणअयोध्यानाथा, मजआणूनद्यातोहरीणअयोध्यानाथा. झळकती तयाच्या रत्ने शृंगावरती, नवमोह फुलासम सुवर्ण अंगावरती. झळकती तयाच्या रत्ने शृंगावरती, नवमोह फुलासम सुवर्ण अंगावरती. हे नयन भाळले त्याच्या रंगावरती, हे नयन भाळले त्याच्या रंगावरती. ते इंद्रचाप ते पुच्छ भासले उडता, मजआणूनद्यातोहरीणअयोध्यानाथा, मजआणूनद्यातोहरीणअयोध्यानाथा. सापडे जरी तो सजीव आपुल्या हाती, अंगीची तयाच्या रत्ने होतील ज्योती. सापडे जरी तो सजीव आपुल्या हाती, अंगीची तयाच्या रत्ने होतील ज्योती. देतील आपणा प्रकाश रानी राती देतील आपणा प्रकाश रानी राती. संगती नेऊ त्या परतपुरासी जाता मज आणून द्या तो हरिण अयोध्यानाथा मज आणून द्या तो हरिण अयोध्यानाथा मज आणून द्या तो हरिण अयोध्यानाथा.